काय झालं? लागत नाही का?
काय लागत नाही बघा ना. <laughs> लागला हो तुमच्याकडनं.
हं? ये येडीच येतं ना. बरं मी काय म्हणतो, ऐक ना,
हा काय?
पाच मिनिटं
नाही नाही,
मूड होता.
कामावर जायचंय तुम्हाला आणि त्या पण आहेत ना घरात.
चल.
नाही हो, नाही नाही. हे बघा, तुम आता आपण काही वेगळे राहत नाही, त्यांच्यासोबत राहतो ना आपण.
अरे ती काहीतरी करते मोबाईलच्या नादी.
हा पण तरी पण रात्री आपण जातो, रात्री करतो ना आपण बेडरूम मध्ये.
तू ऐकत जा.
नाही बोलली ना आता. हा घ्या तुमचा डब्बा, मी जा कामावर. बाय.
आज जरा वेगळा मूड होता.
जा ना, संध्याकाळी आल्यावर.
चार दिवस झाले ना काहीच नाही करेल.
संध्याकाळी आल्यावर कर. संध्याकाळी कर, करू ना संध्याकाळी.
दरवेळेस असंच म्हणते मूड नाही मूड नाही म्हणून. नक्की बरं का?
नाही, बाय बाय.
चालेल, बाय.
गेले काय?
काय करते ग?
काय नाही, अं,
मी फोनमध्ये मला वाटलं काय कॉल करते का कोणाला?
नाही नाही, कॉल नाही, रील बघत होती मी.
मेसेजेस मेसेजेस.
नाही नाही, रील बघत होती मी.
हां.
मी कोणाला मेसेज करणार आहे?
नाही, मी आता रेडी झाले, मी निघते कामाला.
हो हो
आणि संध्याकाळी लेट झाले तर तू स्वयंपाक करून ठेव.
हो हो, ठीक आहे ठीक आहे, चालेल, बाय.
हां, येते मी. बाय.
बापरे, कसं लक्ष ठेवते माझ्यावर. हिच्यापासनं वाचूनच राहावं लागेल. फक्त थोड्या वेळात पकडून घेतलं असतं तिने मला.
सगळे गेले, आता कॉल लावून देते बॉयफ्रेंडला. हॅलो.
हॅलो.
ऐक ना, गेले सगळे.
गेले का सगळे?
हो, ये ना मग आता.
बरं बरं, आलो आलो, लगेच आलो.
हां ये.
हो.
मी पुढे जाऊन बसते. आला वाटतं. ये, अरे ये ना.
दरवाजा तर लावून घे.
जाऊ दे रे, कोण नाही येत आता. खूप वाट बघत होते मी तुझी.
हा का?
तुझ्यासाठी ना मी काय केलंय सांगू?
हां. काय गेलं?
माझा नवरा चार दिवसापासून उपाशी ठेवलाय मी.
हो.
तसा उपाशी नाही बरं का, तसा उपाशी.
हां, नाही समजलं मला तसं उपाशी, म्हणून तर मी आलोय ना.
कारण की तू आला तर पावर पाहिजे ना माझ्यात पण.
हम्म, मग तुझा उपवास सोडायला आलो ना मी आता.
हम्म.
हम्म?
हम्म. चल ना मग बेडरूममध्ये.
जायचं?
चल.
हम्म.
मी तर उतावळीच आहे बेडरूममध्ये जाण्यासाठी.
चल ना.
चल ना मग. हम्म.
मागे कशाला चालली?
मागच तर जायचंय मला. हम्म. थांब ना थोडस, पहिला गप्पा तर मारू आता.
कसल्या गप्पा आता? मला पण मला पण
रोमॅन्टिक गप्पा मारू.
नाही, मला पण जोश आलाय आता.
हो, येऊ दे जोश. थोडस थांब ना.
हम्म.
थांब ना थोडस.
हम्म. नाही, मला कंट्रोल नाही होते आता. एकदा करून घेऊ, मग गप्पा मारू ना.
पहिले गप्पा मारू. तुला माहिती आहे का, आज मी किचनमध्ये काम करत होती ना, तर माझी जेठानी आली ना माझ्याजवळ, अशी डुकून डुकून बघत होती.
हम्म. हा का?
तुझ्याशी मेसेजवर बोलत होती ना मी.
हा हा हा.
हां, त्या लक्ष ठेवते ती माझ्यावर आता. तिला वाटतं डाऊट आलाय का काय, काय माहिती.
अगं तिला तेवढेच काम आहे. ती एक तर तिचा नवरा गेलाय बाहेर, ते दुसऱ्यांसोबत फिरते अन दुसऱ्यांना शक करते, दुसऱ्यांवर शक करते.
हम्म. काय माहिती बाबा.
हा ना, तिचा नवरा कुठे गेलाय का?
तो गेलाय अमेरिकेत कामाला जायचंय असं सांगितलं त्याने.
हं.
काय माहिती कुठे गायब झालाय, फोन नाही, मेसेज नाही, काहीच नाही.
मग हे कसं दिवस भागवते? हं? हिचा मूड होतो का नाही?
कसं काय माहिती. ति- तुला काय करायचंय, तिचा मूड हो का नाही? तुझी गर्लफ्रेंड मी आहे ना, माझ्यावर लक्ष ठेव तू फक्त.
नाही म्हटलं तिचा मूड झाला तर मी पण
काय?
तिला मदत करतो, एखादी मुलगा शोधून देतो ना ग.
नाही, काही गरज नाही. मी आहे ना तुझ्यासाठी.
हं?
आणि दुसरा मुलगा शोधायचा बी द्यायचा नाही तिच्यासाठी काही.
हम्म.
हम्म.
हं. झालं ना गप्पा आता चल.
नाही नाही ना, नाही ना रे बाबू,
हम्म.
नाही.
तुझा नवरा किती वाजता येईल?
तो आता संध्याकाळून येईल, साडेसात वाजता येईल. सात वाजता त्याची कंपनी सुटते आणि मग तो साडेसात वाजतेपर्यंत येतो.
हम्म.
अरे देवा, डॉक्युमेंट विसरली, रिटर्न जावं लागेल. असं काही विसरली काय माहिती बाबा. दरवाजा कोण बाबा, डॉक्युमेंट्स पण विसरली. विसरली काय माहिती बाबा. माहिती कुठं विसरली बाबा, डोकंच काम करत नाही माझ्या. आज कॉल करते आता, आज तर पकडूनच राहणार इथं. बरोबर काम करते हिच्या आज. हॅलो विशाल, अरे काय झालं माहिती आहे का?
हा बोला ना वहिनी.
तू रिटर्न ये, घरी ये लवकर.
का बरं?
अरे तू ये ना, मी मी काहीतरी दाखवते तुला, लवकर ये, लवकर ये, अर्जंट ये.
मी वहिनी मी रिकामा नाही मला.
अरे अर्जंट ये. मी मी ना मी काय म्हणू आता, तू ये ना मग सांगते मी तुला. ये, अरे गडबड आहे आपल्या घरात घरात.
नाही येणार मी बाबा. काय?
अरे ती रू ही ना रुचा काय करते तू पाहना येऊन.
काय करते म्हणजे काय झालं?
अरे काय, अरे कोणीतरी आलं, ये ना बाबा, लवकर ये.
आपल्या घरी?
हा लवकर ये, बेडरूम मध्ये आहे ते.
हा
लवकर ये, बेडरूम मध्ये आहे ते, पाहिलं मी तू स्वतः.
तिथंच थांब, दरवाजा सोडू नको, बाहेर कडी लावून घ्यायला लागलो.
हा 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 मी गाडी लावली, ये लवकर.
चालेल चालेल, ठीक आहे,
हम्म, हम्म, ठेव ठेव.
आलो मी.
हा आज याच्यातच बमच फुटणार आहे. जाते जाते आता.
वहिनी
अरे आला का? ये. चुपचाप, आवाज नको करू, चुपचाप जायचंय घरात आपल्या.
कडी कडी लावून घेतलं तू?
हा गाडी लावली. ये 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 ना, चुपचाप ये, आवाज नको करू.
काय झालं?
सुनोजी, त्याला जाऊ दे ना. अहो अहो काय करताय?
विशाल नको.
जाऊ दे ना. कोण आहे हा? कोण आहे हा? कोण आहे हा? ए ए चल इकडे. इकडे. अय. चल इकडे.
विशाल विशाल, हे बघ
चल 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 चल. झालं तुमच्या.
हे बघ विशाल,
हा ए सोड.
जाऊ दे ना त्याला.
हे बघ विशाल,
बस खाली, बस बस खाली. काय मॅटर आहे? ए, वहिनी दरवाजा लाव, दरवाजा लाव, दरवाजा लाव, दरवाजा लाव.
विशाल सांभाळून बरं का.
कोण आहे तू?
मी अं, मी हिचा बॉयफ्रेंड आहे.
तिचं लग्न झालेलं तुला कळत नाही का?
माहिती होतं, पण म्हणजे मी लग्नाआधीचा बॉयफ्रेंड आहे तिचा.
मी तुला माहिती आहे तिचं लग्न झालेलं आहे, सगळं झालेलं आहे, तरी तू तिला हे करतो का? पण का एक एक चार दिवसापासून हं, तुला म्हणतोय मला करू दे करू दे, हं? याच्यासाठी का? याच्यासाठी का? हां, दाबू का? दाबू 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 तुझं. हां, रडते का?
लाज नाही वाटत का? हं?
रडते का? मार खाऊ का? रडून दिली होती काय रे?
हं,
काय नाटकबाजी करू राहिली?
हं,
ऐक हे बघ,
हं.
तुला मी समजून सांगतो. मला इतका राग आलाय ना तुझ्या डायरेक्ट खूप सुंदर देऊशी वाटतं मला, पण मी रागावरती कंट्रोल ठेवतो. आलं लक्षात? कंट्रोल ठेवतोय भाऊ. तुझी मी पाय धरतो, परत हिच्या वाटायला जाऊ नको.
नाही नाही, मी नाही तिच्या वाटेला जात आहे, तिनेच मला ऑफर टाकली होती.
तिला मी तिला मी पाहतो, ती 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 आणि मी झाले, पण तू ना बाबा, बाबा तुझे मी पाय धरायला तयार आहे. परत परत जर दरवाजात दिसला तर तुझा डायरेक्ट मर्डर होईल.
नाही, मी नाही म्हणत.
तुला पहिली आणि शेवटची चुकी माफ. हे बघ, मी सगळा वल्ला झालेलो आहे. तुला पहिली आणि शेवटची चुकी माफ. याच्यानंतर तुला मी डायरेक्ट कापून टाकेल. लक्षात आलं? Out out.
काय ग रुचा, तू पण खूप चूक केली का तू?
काय काय रडू राहिली?
रुचा, तू पण काय ग,
शेण खाल्लं ना आता रडू राहिली दाताकडे देव ठेवून तुझ्या.
खूप चूक केली बाई तू. हे बघ, आता असं नको करू बघ, माफी मागून घे त्याच्या. हां, हे बघ, मी असं केलं का माझा नवरा घरी नसतो तरी केलं का कधी? तुझ्या तर संगती नाही ना?
कोण कोणाच कोण
हां,
भावाचा आहे.
दे इकडं. मी काय म्हणते पा, आता असं चूक नको करू, समजून घे ना त्याला. हां,
होय नाही बाय, मला इतका राग येईल ना, असं वाटतंय हिला डायरेक्ट आहे ना, हिला
नको रे बाबा, नको आता एक
माफ करा.
डायरेक्ट असं वाटतंय ना फासावर चढून द्यावं वाटतंय मला डायरेक्ट इथं.
चूक माफ करून दे तिला. नको नको, एक चूक माफ करून दे तिला. हे बघ,
काय कमी केलं मी?
तिची गलती आहे पण
अरे
हे बघ
सॉरी
उभं राहत नाही कंपनीमध्ये तरी तुझ्यासाठी काम करतोय मी,
सॉरी ना,
आणि तू इथं दुसरे लोक घरात घेऊन झोपू राहिली.
हे बघ, आता हे सोडून देणार ना सगळं? हां, हे बघ,
हराम.
परत नाही होणार, खरंच नाही होणार, परत खरंच नाही होणार.
मी तुला चार दिवसापासून म्हणून राहिलो का चल मला करू दे करू दे. हां, म्हणजे त्याला त्याला जेव घालायसाठी मला उपाशी ठेवू लागत तू.
असं करायचं असतं काय? इज्जत कचरा करते तू.
अरे किती हरामखोर आहे तू.
हां, त्याची काय इज्जत राहिली बिचाराची.
नाही करणार परत मी असं. एकदा माफ करा प्लीज.
तुला काय कमी होऊन दिलं का आम्ही तुला घरात?
अरे माफ करा यार.
हां, सगळंच पुरं पाडतोय ना आम्ही.
अरे किती बेकार होतंय मला. तुला तुला तू माझे फिलिंग्स समजून नाही राहिली.
चूक झाली हो माझ्याकडनं, एकचदा माफ करा प्लीज.
नाही बघ विशाल, आता जे झालं ते झालं, एकदा मा- माफ करून दे तिला, पण आता नंतर नको करू असं चूक.
अगं शेण खाय तिचं, तिचा नवरा तिकडं वर्ष वर्ष येत नाही तरी कुठं कधी केलं का? आणि तुला लाज नाही स्वतःच्या आपल्या घरामध्ये, आपल्या घरामध्ये ते बी माझ्या बेडवर, माझ्या बेडवर.
भीक मागते हो तुमच्या समोर, एकचदा माफ करा प्लीज.
अगं तू नसीबदार आहे की तू तुला त्याच्या संगती राहायला तरी भेटतंय.
अगं वहिनी ही प्रेग्नेंट आहे.
प्रेग्नेंट आहे तरी असं असं करते लवडा.
हे बघ तुला ते क्लिअर करावं लागेल, ते पोटात आहे ते, कारण मी सहन करून घेणार नाही. ते माझं आहे का त्याचं आहे मला काय माहिती. वहिनी बरोबर आहे की नाही?
नको रे बाबा, ते कशाला इज्जतचा कचरा करतो.
ते गोळ्या खाऊन घे तिला म्हणा मग. नाही नाही गोळ्या खाऊन घे बोल, कारण ते मला भरोसा नाही येत कोणाचं आहे आणि काय आहे ते. हे बघ पहिली आणि शेवटची चुकी तुला माफ, याच्यानंतर असं होणार नाही, आलं लक्षात? आणि तू ज्याच्यासाठी ते त्याच्याबरोबर जे करायला गेली होती ना, हां तू चल आता, ते हाऊस पुरी करतो, चल
कुठं कुठं?
चाल चाल ना, चल चल.
अरे राहू दे ना, बस झालं ना.
वहिनी तुम्ही शांत बस, तुम्ही शांत बस, चल चल.
ब- ब- हे बघ, हे बघ, मी काय म्हणते. स-
वहिनी वहिनी तुम्ही गप्प बसा, मला माझ्या डोक्याने काम करू दे मला. चल इकडे चल, चल तुला पाहतो मी, चल चल कर सगळं ओपन कर, चल चल कर चल.